केला सुरू.
नमस्कार मैत्रिणींनो, पहिल्या प्रथम तुम्हाला नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा आणि dikshabhumi singing चॅनेलकडनं तुमचं सर्वांचं स्वागत असो. आजचा विषय म्हणजे नागपंचमी. बघा, पहिल्या जमान्यात जेव्हा आम्ही छोटं होता तेव्हा म्हणायची की भावाच्या बहिणीनं पंचमीची गाणी म्हणून पाच फेरा घ्याव्या, पाच झोकं घ्यावं, असे नियम होतं. पण खरोखर आता सगळी कमतरता चाललेली आहे. तरी मी माझ्या बालमैत्रिणी घेऊन हे पंचमीचा फेर गाणी म्हणजे पहिल्या प्रथम पांडुरंगाचं गाणं हे सगळे चालतात ह्या पंचमीच्या खेळामध्ये आणि फेरामध्ये. तरी तेच मी सुरुवात करते. पहिली माझी प्रदक्षिणा, पहिली माझी प्रदक्षिणा, देखलं विठ्ठलाचं मुख, हरली माझी तान भूक. पंढरपुरी तुझा देखील शिखर, तुझ्या या चरणापाशी मन माझं झालं धीर. दुसरी माझी प्रदक्षिणा, देखलं विठ्ठलाचा मुख, हरली माझी तान भूक. पंढरपुरी पंढरपुरी तुझा देखील शिखर, तुझा देखील शिखर, तुझ्या या चरणापाशी मन माझं झालं धीर. तिसरी माझी प्रदक्षिणा, देखलं विठ्ठलाच हात, हरली माझी तान भूक. पंढरपुरी पंढरपुरी तुझा देखील शिखर, तुझ्या या चरणापाशी मन माझं झालं धीर. चौथी माझी प्रदक्षिणा, देखलं विठ्ठलाच पायी, देखलं विठ्ठलाच पायी, पाप पुण्य दान वाही, तुझ्या या चरणापाशी मन माझं झालं धीर. तुझ्या या चरणापाशी मन माझं झालं धीर.